IPL 2025चा हंगाम सुरू होऊन आता 2 आठवडे उलटत आले आहेत. या दरम्यान एक मोठी बातमी समोर आली आहे. IPLमध्ये मुंबई इंडियन्स टीमला सपोर्ट करताना दिसणारी सचिन तेंडुलकरची मुलगी sara tendulkar हिने ग्लोबल ई क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये मुंबई फ्रँचायझी खरेदी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा sara tendulkar ही चर्चेत आली आहे. GEPL जगातील सर्वात मोठी ई क्रिकेट आणि मनोरंजन लीग आहे. या लीगने आतापर्यंत 300 दशलक्षाहून अधिक डाउनलोड्स मिळवले आहेत. पहिल्या हंगामापासून या लीगमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. पहिल्या हंगामातील 2 लाख लोकांनी नोंदणी केली होती आणि यंदा ती संख्या 9.10 लाखांवर गेली आहे. GEPLने क्रिकेट ई स्पोर्ट्समध्ये अग्रणीचं स्थान पटकावलंय. sara tendulkar ही नेहमी तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबत खूप चर्चेत असते. सोशल मीडियावर सुद्धा सारा खूप लोकप्रिय असून ती अनेक ब्रँडसोबत कोलॅबोरेशन करत असते. sara tendulkar हिने विज्ञान क्षेत्रात मास्टर्स डिग्री पूर्ण केली आहे. sachin tendulkar फाउंडेशनची डिरेक्टर म्हणून sara tendulkar काम करते. ग्लोबल ई क्रिकेट प्रीमियर लीगच्या मुंबई संघाची मालकीण झाल्यावर सारा म्हणाली की क्रिकेट हा आमच्या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहे. ई स्पोर्ट्समधील रोमांचक प्रवासासाठी मी उत्सुक आहे. GEPLमध्ये मुंबई फ्रँचायझीची मालकी मिळवणं माझ्यासाठी स्वप्न पूर्ण झाल्यासारखं आहे. यामधून माझी खेळाबद्दलची आवड आणि शहरावरील प्रेम नक्कीच सिद्ध होईल. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.